जाऊया पुढच्या बातमीकडे. माजी पोलीस महासंचालक संजय पांडे काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत आणि आज संध्याकाळी mumbai मध्ये वर्षा गायकवाड यांच्या उपस्थितीमध्ये ते काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. आझाद मैदानातील mumbai Congress कार्यालयामध्ये त्यांचा पक्षप्रवेश होणार आहे. संजय पांडे हे वर्सोवा मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढण्याची तयारी करतात. 1986च्या IPS बॅचचे पोलीस अधिकारी आहेत ते आणि निवृत्तीनंतर 2022 मध्ये त्यांना NSC phone tapping प्रकरणामध्ये अटकही केली होती. तर संजय पांडे यांची थोडक्यात आपण एक ओळख करून घेऊया. माजी पोलीस महासंचालक आहेत. 1986च्या IPS बॅचचे ते पोलीस अधिकारी आहेत. मविआ सरकारच्या काळामध्ये पहिल्यांदा राज्याचे पोलीस महासंचालक ते होते. नंतर mumbai पोलीस आयुक्त पदावर ते कार्यरत होते. निवृत्तीनंतर सप्टेंबर 2022 मध्ये NSC phone tapping प्रकरणामध्ये ईडीने त्यांना अटक केली होती. दिल्ली हायकोर्टाकडून त्यांची जामिनावर सुटका करण्यात आली. ऑगस्ट 2024 मध्ये ठाण्यात संजय पांडेंसह 7 जणांवर खंडणी प्रकरणामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या संदर्भात Sachin Sawant यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
निश्चितपणे एक अतिशय प्रामाणिक अशा पद्धतीचा अधिकारी, ज्याचा खऱ्या अर्थानं आदर्श या पोलीस दलानं घेतला पाहिजे. मला असं वाटतं की संजय पांडे यांच्यासारख्या प्रामाणिक अधिकाऱ्यामुळं एक समाजामध्ये चांगला संदेश तर जाईलच, परंतु mumbai मध्ये जो एक आम्हाला उत्तर भारतीय चेहरा देखील Congress पक्षाला त्यांना मिळेल.
Zee 24 taas.